नमस्कार, swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उपवास म्हटलं की काहीतरी वेगळं फराळाचं बनवण्याची इच्छा असते, पण तेलकट पदार्थ खावेसे वाटत नाहीत. मग काय वेगळं करायचं, तर sabudana vada. आता तुम्ही म्हणाल sabudana vada आणि तेलकट नाही, असं होऊच शकत नाही. हीच तर खरी गंमत आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वात आधी इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान मी भाजून घेणार आहे. आपण शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर याचं छान कूट तयार करणार आहोत. आता शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आता एका प्लेटमध्ये काढून आपण हे थंड झाल्यानंतर याचं कूट तयार करणार आहोत. इथं मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाटा सोलून त्याचा मी छान खिसणीवर खीस तयार करून घेणार आहे. यामध्ये प्रमाण थोडंसं मागे पुढे झालं तरीही काही हरकत नाही. तुम्हाला वाटल्यास तुम्ही उकळलेला बटाटाही इथं घेऊ शकता. अशा प्रकारे आता बारीक खीस मी तयार करून घेणार आहे. फक्त उकडलेल्या बटाट्याचं प्रमाण आपल्याला थोडं कमी ठेवायचं आहे. आता बटाट्याचा खीस छान धुवून मी पाण्यात ठेवून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हा खीस 5 मिनिटं पाण्यात ठेवून घेणार आहे. त्यामुळे बटाट्याचा पूर्ण स्टार्च निघून जाणार आहे. एक वाटी साबुदाणा मी इथं भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा तुम्ही पहा किती छान मोकळा झालेला आहे. आता या साबुदाण्यात मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. कुटाचंही प्रमाण मागे पुढे झालं तर काही हरकत नाही. आता कूट टाकल्यानंतर मी त्यामध्ये धुवून घेतलेला हा बटाट्याचा खीस घालून घेणार आहे. बटाट्याचा खीस आता मी पूर्ण घालून घेतलेला आहे त्यामध्ये. आता यात 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आता हाताचा छान दाब देऊन आपल्याला याचा घट्टसर डो तयार करायचा आहे. अशा पद्धतीने हाताचा छान आपल्याला दाब देऊन याचा घट्टसर डो बनवून घ्यायचा. आता याचा डो हा तयार झालेला आहे. आता खरी गंमत आपली पुढे आहे. आता हे आहे आपेपात्र. आपेपात्र छान मी गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल वडा आणि आपेपात्रात, तर हो, आपेपात्रात मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीनं लहान लहान आपल्याला गोळे तयार करायचे आहेत आणि आपेपात्र गरम झाल्यानंतर हे गोळे आपल्याला आपेपात्रात ठेवून द्यायचे आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता हे गोळे मी यामध्ये ठेवून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व गोळे तयार करून यामध्ये ठेवायचे आहेत.
आहे ना ही नवी ट्रिक sabudana vada बनवण्याची. आता यावर आपण एक प्लेट झाकण ठेवून घेणार आहोत आणि छान याला 5 ते 7 मिनटं वाफ येऊ देणार आहोत. त्यामुळे आपली ही खालची बाजू छान क्रिस्पी होणार आहे. आता 5 ते 7 मिनिटांनंतर हे मी दुसरी बाजू याची पलटून देणार आहे. अशीच दुसरी बाजूही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे आणि आपल्याला गॅसचा स्पीड एकदम स्लो करायचा आहे. अशाच प्रकारे ही दुसरी बाजूही छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता दुसरी बाजू 5 ते 7 मिनिटं मी छान भाजून घेतलेली आहेत. आता पहा किती छान रंग आलेला आहे, दिसतात ना वडे. आता हे आपले वडे खाण्यासाठी अगदी तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.